जागतिक रेडिओ दिनानिमित्त 700 दुर्मिळ रेडिओंचे अनोखे प्रदर्शन. जागतिक रेडिओ दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये एक अनोखे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. सिडको N8 येथील रेडिओ संग्रहकार संजय पवार यांच्या संग्रहातील तब्बल 700 दुर्मिळ रेडिओ एका छताखाली पाहण्याची संधी नागरिकांना मिळत आहे. 1940 पासूनच्या विविध कालखंडातील रेडिओ या प्रदर्शनात मांडण्यात आलेले आहेत. माहिती आणि मनोरंजनाचे प्रभावी माध्यम म्हणून रेडिओचा वापर 20व्या शतकापासून मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. काळानुसार रेडिओच्या आकारात आणि तंत्रज्ञानात मोठे बदल झाले. त्याचा प्रवास अत्यंत रंजक आहे. TV संचाच्या आकारा एवढ्या मोठ्या रेडिओपासून ते खिशात मावणाऱ्या ट्रान्झिस्टरपर्यंतचा प्रवास या प्रदर्शनातून पाहायला मिळतो. आज मोबाईलच्या माध्यमातून रेडिओ ऐकला जात असला तरी जुन्या रेडिओंची आकर्षक रचना आणि ध्वनीची खासियत अनुभवण्यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनात नॅशनल इको मॉडेलचा लहान आकारातील 3 ब्रँड असलेला रेडिओ, 1960मधील मेड इन इंग्लंड U764 मॉडेलसारखे दुर्मिळ रेडिओ पाहायला मिळतात. काही जुने रेडिओ गरम झाल्यानंतरच सुरू होतात, ही त्यांची वैशिष्ट्ये आजच्या पिढीसाठी आकर्षणाचा विषय ठरले आहेत. हे रेडिओ प्रदर्शनाचे तिसरे वर्ष असून जुन्या काळातील गाणी आणि ध्वनी अनुभवण्याची संधी नागरिकांना येथे मिळत असल्याची माहिती संजय पवार यांनी दिली आहे.
आज विश्व रेडिओ दिवस आहे. युनेस्कोने 2011 पासून विश्व रेडिओ दिवस 13 फेब्रुवारी असं डिक्लेअर केलेलं आहे. गेल्या 3 वर्षापासून त्यानिमित्ताने मी माझ्या संगीत संग्रहाचा, रेडिओ संग्रह आणि संगीत संग्रहाचा मी प्रदर्शन दरवर्षी ठेवतो. हा तिसरा वर्ष आहे. या संगीत प्रदर्शनासाठी शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि बरेच संगीतप्रेमी, रेडिओप्रेमी येऊन भेट देतात.
किती प्रदर्शनं तुम्ही रेडिओ लावलेले आहेत, कशा पद्धतीने त्यांना संकलन तुम्ही केलेलं आहे?
माझ्या प्रदर्शनामध्ये 700 पेक्षा जास्त रेडिओ आहेत आणि हे संकलन करण्याचं जे सोर्स आहे ते आहेत इथला आठवडी रविवारचा बाजार, तिथं जुन्या वस्तू येतात. मुंबईचा चोर बाजार आहे. पुन्हा मार्केट प्लेसवरून, OLXवरून, व्हॉट्सअप ग्रुपवरून मी या सगळ्या वस्तूचं संकलन करतो. इव्हन स्क्रॅपच्या दुकानावरून पण काही मला वस्तू मिळतात, त्याचं संकलन करून मी माझ्या पार्ट्स रिपेअरिंगला कामं येतात.
आतापर्यंत किती रेडिओ तुम्ही जमा केलेले आहेत, किती तुमच्याकडे संग्रहित आहे, किती चालू आहे?
माझ्याकडे 1940 पासूनचे रेडिओ आहेत. 1940 पासूनचे वॉल रेडिओ, वॉल म्हणजे tube radio, transistor radio, table radio, handy radio, pocket radio, काडीपेटी साईजपर्यंतचे पण रेडिओ आहेत माझ्या.
बरं, आपण एवढे जुने जे रेडिओ कलेक्शन केलेलं आहे, याबद्दल आपल्या घरातून काही विरोध झाला नाही का?
मग घरातून सुरुवातीला विरोध झाला, परंतु नंतर जेव्हा त्यांना याचं महत्त्व कळू लागलं आणि माझ्याकडून बाहेरचे पर्यटक, रेडिओ प्रेमी आणि भेट द्यायला येऊ लागले आणि या विश्व रेडिओ दिवसाच्या प्रसंगी जो काही प्रतिसाद वाढता मिळू लागला मला मीडियाचा आणि जनतेचा, शालेय विद्यार्थ्याचा, ते बघून त्यांना कळू लागलं की हे चांगलं आहे, त्यामुळे मला ते सपोर्ट करत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.